नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून एक मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांनी शिंदे गटाला मोठा धक्का देत एकनाथ शिंदेच्या बड्या नेत्याला आपल्या पक्षात समावेश करून एकनाथ शिंदे यांना महानगरपालिका निवडणुकापूर्वीच एक मोठा धक्का दिलेला आहे आणि या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची ताकद देखील वाढल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. मित्रांनो, कुठल्या विभागातून आणि कोणत्या नेत्यांनी या ठिकाणी पक्षप्रवेश केला आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत, सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. मित्रांनो, बातमी येत आहे जोगेश्वरीमधून. जोगेश्वरीमधील पूर्व विधानसभा आरे कॉलनीतील शिंदे गटाच्या उपविभाग संघटक सुरेखा घुटे यांनी त्यांच्या शेकडो सहकार्यासह आज मातोश्री येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मनगटावर शिवबंधन बांधून त्यांचं यावेळी पक्षात स्वागत केलं आहे. या पक्षप्रवेशाच्या वेळी आमदार बाळासर बाळानर, विभाग संघटक शालिनी सावंत, विधानसभा प्रमुख विश्वनाथ सावंत तसेच इतर पदाधिकारी आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे जोगेश्वरीमध्ये आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची ताकद वाढली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.